आज आपल्या इकडं बीड जिल्ह्यातील एक इंजिनियर मुलाचे पालक आलेले आहे. चांगल्या प्रकारचं मुलाला पॅकेज आहे. किती लाखाचं पॅकेज हो?
18 लाखाचं.
18 लाखाचं पॅकेज. शेती किती?
16 एकर.
16 एकर शेती. वडील गव्हर्मेंट सर्वंट?
नाही, कॉलेजमध्ये प्राध्यापक.
हां, एक मिनिट. हां, बोला, तुम्हीच बोला आता.
ते प्राध्यापक होतो.
तुमचं नाव सांगा.
मुटकुळे सर.
मुटकुळे सर. मुलाचं नाव?
तुषार धर्मराज मुटकुळे.
शिक्षण मुलाचं?
BE computer.
बरं बरं. शेती किती तुम्हाला?
16 एकर.
16 एकर. कुठं आली शेती?
आम्ही आष्टी तालुका, बीड जिल्हा, मांडवा, कडा सहकारी साखर कारखान्याजवळ.
बरं बरं. आणि राहायला कुठं सध्या तुम्ही?
नगरला मोठा फ्लॅट आहे आमचा, श्रीराम चौकामध्ये.
हां हां. आणि किती मुलं मुली तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे, मुलगी नाही.
हां हां.
आणि मंडळी बँकेमध्ये मॅनेजर होत्या. जानेवारी 2023ला रिटायर झाल्या. मी कॉलेजमध्ये प्रोफेसर होतो. 2015ला सेवानिवृत्त झालो.
प्रोफेसर म्हणल्यावर तुम्हाला पेन्शन असेल?
हो, मला पेन्शन बसते टोटल 58,000 रुपये.
वा वा, मग चांगलं आहे.
आणि आमचं कुटुंब जवळजवळ 250 वर्षापासून निर्व्यसनी, 250 वर्षाचा इतिहास आहे.
250 वर्षाचा आहे.
हो, मुलगा निर्व्यसनी आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की आईवडिलाच्या जीवावर खेळून खाणारा नाही आणि कर्तृत्ववान.
हां हां.
ते आता मुलीच्या आईवडिलांना काही समजत नाही असं म्हणायला काय हरकत नाही.
हां हां. जन्मतारीख काय मुलाची?
त्याचे 8/7/1992.
92चा जन्म, 16-18 लाखाचं पॅकेज.
पॅकेज, सत्य परिस्थिती.
हां, पुण्यात काही फ्लॅट ब्लॅट?
नाही, फ्लॅट वगैरे नाही. गावाकडे 4 रूमचा बंगला आणि नगरला मोठा फ्लॅट.
हां.
परिस्थिती खूप चांगली आहे आमची.
असं का?
हो, सत्य परिस्थिती.
हां हां. बरं.
बाकीचे भाऊ शेती आणि आमच्याकडे मोठा दुग्ध व्यवसाय आहे.
हां हां. आता तुमची ही जी माहिती आहे आपली, आपलं parth Maratha Vadhu Suchak kendra YouTube चॅनलला, इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकली तर चालेल ना?
हो. हो. चालेल ना, काय अडचण नाही.
नाही ना?
काय अडचण नाही.
कारण कसं आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनल या माध्यमातून जास्ती लोकांपर्यंत तुमचा परिचय जातो आणि ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतात.
हो. हो, बरोबर.
कारण ज्यांना इंजिनियर मुलगा पाहिजे, पुण्यात नोकरीला पाहिजे, जमीन पाहिजे, घरी चांगलं पाहिजे, वडील गव्हर्मेंट सर्वंट पाहिजे, असं सगळं तुमच्याकडं ऑलरेडी आहे.
आहे ते सत्य.
आणि एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे छोटं कुटुंब पाहिजे, तेही तुमच्याकडं आहे. तर असं ज्यांना चालतं त्यांनी संपर्क करावा 9403414087 आणि मुलाच्या वडिलाचा नंबर घ्या. डायरेक्ट संपर्क करा, डायरेक्ट भेटा, जाणं येणं करा. जमलं तर सांगा आम्हाला, नाही सांगा वाटलं तर सांगू नका. फक्त लग्न जमावं हा आमचा उद्देश आहे.